शेळके सरांना विनंती, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
वेळ भरपूर झालेला आहे. आपले लोकप्रिय उमेदवार सन्माननीय अजितदादा यांना बोलण्यासाठी वेळ आपल्याला जास्त द्यायचा आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम आपण थोडं फास्ट घेऊ. छत्रपती शिवरायांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्राची भूमी, त्यांचाच वारसा घेऊन छत्रपती शंभूराजे यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्राची भूमी, ज्यांच्या ज्यांच्या घरी अज्ञानानं माती झाली अशांच्या घरी शिक्षणाच्या वाती घेऊन ज्योती प्रज्वलित करण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं, ज्या महामानवांनी केलं, ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले असतील. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं सांगून समस्त बहुजनांचा उद्धार ज्यांनी घडवून आणला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, APJ Abdul Kalam या सर्व थोर पुरुषांच्या चरणी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून मी माझं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतोय. 242 धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे उद्याचे होऊ घातलेले आमदार सन्माननीय अजितदादा पिंगळे यांच्या प्रचारासाठी आज आपण इथं उपस्थित आहोत. सगळ्यात प्रथम आपल्याला मला माझी ओळख करून देण्याची आवश्यकता मला वाटत नाही. इटकूरमध्ये माझं बऱ्याचदा मी इथं आलेलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एका विभागाचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी माझी भूमिका इथं मांडत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आमचे नेते, आमचे श्रद्धास्थान आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी हा निर्णय का घेतला याचे देखील ह्या देखील गोष्टी क्लिअर होणं आपल्याला महत्वाचं आहे. दादांचं सरळ स्पष्ट म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं होतं की तिसऱ्यांदा जर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार असतील, केंद्रात जर वेगळं सरकार असेल आणि राज्यात जर खाली वेगळं सरकार असेल, घंटा कसलाच कामाचा मेळ लागू शकत नाही, खाली योजना येऊ शकत नाही, राजकारणाचा भाग आहे. राज्यात जर तुमचं सरकार आहे आणि केंद्रात पण तेच सरकार आहे तरच योजना खाली येतात. प्रत्येक पक्ष तेच करत आलेला आहे आणि दादांना पूर्ण विश्वास होता तिसऱ्या वेळेस नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहेत, मग आपण सत्तेच्या बाहेर राहून 10 वर्ष पुन्हा महाराष्ट्राला मागं कशाला आणायचं, सत्तेमध्ये राहून विकासासाठी महायुती करण्याचं ठरलं आणि म्हणून महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी सहभागी झालेला आहे. फक्त वैयक्तिक दादांच्या स्वार्थासाठी किंवा एक दोन पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी नाही, तर समस्त महाराष्ट्रातील जनतेचा दूरदृष्टिकोन ठेवून विचार करून दादांनी शिवसेना भाजप सोबत महायुती करण्याचं ठरवलं आणि महायुतीच्या उमेदवारांचे प्रचार आम्ही राज्यभर करत आहोत. राहिला प्रश्न आपल्या लोकलचा, आपल्याला अजितदादा पिंगळे यांनाच का निवडून द्यायचंय? पुढचे उमेदवार कोण आहेत? कैलासदादा पाटील आहेत. स्वभाव कसा आहे? एकदम शांत आहे. कपटी वगैरे आहेत का किंवा सगळ्यांना गोड बोलून चालतात का? तर हो, पण सगळ्यात त्यांचं ज्यावेळेस विकासाची कामं तुम्ही त्यांच्याकडे घेऊन जाता त्यावेळेस त्यांच्यातलं मनातलं भरलेलं कपट आणि खुन्नस तुम्हाला दिसून आल्याशिवाय राहणार नाही. साधं उदाहरण सांगतो, लांब काय सांगत नाही. कळंब मधल्या आमच्या काही मुस्लिम समाजातल्या कार्यकर्त्यांनी अजितदादा आम्हाला एक रस्त्याची मागणी केली, डिक्सळ मधला विषय होता. आणि दुसरा आणखीन एक जणांना सांगितलं की आमच्या गुडघाभर चिखल पावसाळ्यामध्ये रस्त्याचा होतो, तेवढं कैलासदादांना सांगा. आता आम्ही कैलासदादा त्यावेळेस बोलायचं म्हणजे राष्ट्रवादी 2-1 होते, महाविकास आघाडी होती. आम्ही दादांना फोन केला, दादा महाविकास आघाडीचे आता तुम्हीच आमचे आमदार आहोत, हे तेवढी आमची काम आहे, आम्ही तर गुत्तेदारी करीत नाहीत. पहिला फोन करतानाच दादाला सांगितलं होतं की दादा असा असा या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न आहे आणि ते काम तुमच्या कार्यकर्त्याला द्यायचंय.
काय काम आमच्या कार्यकर्त्याच्या गल्लीतलं करायचंय, फक्त काम तुमच्या कार्यकर्त्याला द्यायचंय. हे म्हणण्यामागचं कारण होतं की त्यांना आनंद वाटेल की माझ्याच कार्यकर्त्याला काम चाललंय आणि काम दिलं जाईल. मित्र हो, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, दादा म्हणले पत्र देतो, पण दादाचं काय पत्र भेटाना. आम्ही ओम दादांना फोन लावला. ओम दादा म्हणले असं असं झालंय प्रकरण. त्यांनी कॉन्फरन्सवर घेतलं. कैलास दादाला सांगितलं की इथं काम द्या, इथला असा असा विषय, राष्ट्रवादीचा आपला महाविकास आघाडीचा धर्म आहे, पळावं लागेल. हो म्हणले. तिथून पुढे 10-15 दिवस गेले, पत्र दिलं नाही. विषय क्षुल्लक आहे, त्यांचा दृष्टिकोन सांगतो, मनात कपट किती ठासून भरलंय ते सांगतो. नंतर मला कळालं की ते जे शिवसेनेचा आमचा मित्र होता जो काम करणार होता तो ओमदादाचा कार्यकर्ता होता. म्हणजे लक्षात घ्या, हे ओमदादाचे बी नाहीत, ते तुमच्या आमच्या व्हायचा विषयच नाही ते. आणि शेवट काम दिलेलंच नाही. आम्ही पुन्हा ओमदादांना सांगितलं की असं जर तुम्ही महाविकास आघाडीत करणार असाल तर आम्हाला वरी पक्षात तक्रार करावं लागेल. त्यांनी सांगून थकले, पण बिचाऱ्यांना काय काम दिलं नाही. हे एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगितलं. असं प्रत्येक ठिकाणी एक ठरलेली 2-4 माणसं त्यांचे गुत्तेदार धाराशिवला असतील, कळंबला असतील, तेवढ्यांनाच कामं द्यायची. आणि ते दादांचं देखील शब्द जर ऐकत नसतील तर तुम्ही समजून घ्या तुमचा आमचा ऐकायचा विषय नाही. म्हणून माझा कळकळीचं आव्हान आहे की असं फक्त गालात खुदकन हसले, लय शांत स्वभाव आहे, मतदारसंघाला त्याचा फरक पडत नसतो. मतदारसंघाला विकास पाहिजे असतो. कुणाचा पक्ष चोरला काय आणि कुणी पक्ष सोडून गेलं काय, ग्रामीण भागाच्या लोकांना त्याच्यावर काही परिणाम पडत नाही. त्यांचे दैनंदिन प्रश्न कोणते आहेत, त्यांच्या जीवनामध्ये आम्ही काय प्रगती करतोय का, हे लोकांना अपेक्षित असतं. त्यासाठी यांनी गेल्या 15 वर्षात काय दिवा लावला हे माझा खासदारांना आणि आमदाराला प्रश्न आहे. आमदार साहेबाची, खासदार साहेबाचा तर नौटंकीचा विषयच नाही. वाशीला ओमदादांनी सभा 1 नंबर कडक घेतली, बार्शीला 1 नंबर झाली. आता सभेत बोलतेत काय? लोकांना फक्त टाळ्या वाजवण्यासाठी, हुर्रे करण्यासाठी, शिट्ट्या फुकण्यासाठीची भाषणं आहेत. आणि दुर्दैवानं आपल्या लोकांना ज्यावेळेस टाळ्या वाजवतो त्यावेळेस विकास आम्ही कुठेतरी दूर विसरून जातो. म्हणजे ह्याची गाडी पंक्चर झाली, याला हवा भरायलाच मदत केली, एसटीत जागा नव्हती कंडक्टरला सांगितलं. हे प्रश्न खासदार साहेबाचे नाहीत. छपरी प्रश्नासाठी खासदार नसतो. इटकूरचा प्रश्न आमच्या पाण्याचा काय आहे का? अंतर्गत आता आम्ही गावामध्ये फिरलो, रस्त्याची सगळी चाळण झाली. कळंबवरून आम्ही इटकूरला आलो, अख्ख्या रस्त्याची चाळणी झाली. आमदार साहेबाचं काम नव्हतं का? 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकारमध्ये तुम्ही होतो, तुम्ही रस्ता मंजूर केला का? म्हणजे ह्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पाहिजेत की आम्ही टाळ्या वाजण्यासाठी सभा ऐकायच्या का शिट्ट्या फुगण्यासाठी. ओमदादा एकदम हुशार माणूस आहे, माहिती आहे आपण घंटा काहीच केलेलं नाही. आपल्याला लोकांनी असं सांगावं लागणार आहे, टाळ्या अशाच वाजून घ्याव्या लागणार आहेत, ह्यांच्या डोक्यातून विकास काढून टाकावा लागणार आहे. विकासाच्या ट्रॅकवर इलेक्शन आणण्याची धमक आणि हिंमत ह्यांच्या मनगटात राहिलेली नाही. म्हणून ते फक्त फेक नॅरेटिव्ह, काहीतरी खोटं बोलायचं, अजितदादावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची आणि राजकारण करायचं, अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण सुरू आहे. म्हणून माझं आपल्याला नम्र कळकळीचं आव्हान आहे की भूलथापांना बळी पडू नका. आपला कळंबचा सुपुत्र बऱ्याच वर्षानंतर, ठीक आहे, आम्हाला अपेक्षा होती कळंबमधून कुणाला जरी तिकीट भेटलं तरी एक प्रामाणिकपणे तळमळीने आपण काम करू. शिवाप्पा असतील किंवा अजितदादा असतील किंवा आणखी दुसरं कोणी असेल, आज आपल्या हक्काचा माणूस तुमच्या आमच्यासाठी लढतोय, झगडताना दिसतोय. आणि तुम्हाला माहिती आहे, म्हणजे अजितदादा 12 वर्षाचा असल्यापासून कट्टर शिवसैनिक आहेत. मी खामसवाडीमध्ये त्याचा साक्षीदार आहे. कल्पनाताई नरे यांच्या सभा असू द्या, पहिलं भाषण अजितदादाचं, विमलताई मुंदडा त्यावेळेस एकदा उभा होत्या, त्यावेळेस पण अजितदादा मला वाटतं त्या इलेक्शनला, म्हणजे ज्यावेळेस वटावर मिशा नव्हत्या तेव्हापासून हा कट्टर शिवसैनिक प्रामाणिकपणे काम करतोय. आज त्यांना कुठेतरी फळं लागण्याचा वेळ आली. आपण हे नेतृत्व जोपासलं पाहिजे. प्रामाणिक नेतृत्वाला आपण नाही ताकद दिली तर धाराशिवचे लोक ताकद देणार नाहीत. कळंबची लीड किंवा इटकूरची लीड एवढी असली पाहिजे की धाराशिवच्या तुलनेमध्ये सगळीकडे चर्चा आपली इटकूरची कळंबची झाली पाहिजे. माझं प्रामाणिक आपल्याला सगळं कळकळीचं आव्हान आहे, येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरील, दादाचं चिन्ह धनुष्यबाण आहे, एकच नंबरला चिन्ह आहे आणि त्या चिन्हावर आपल्याला प्रचंड मताने त्यांना बहुमताने विजयी करायचा आहे आणि आपल्या हक्काचा आमदार अजितदादा म्हणजे तुटक्या तुमच्या माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं व्यक्तिमत्व आहे. दुसरं एक सांगितलं जातं की सर कैलास पाटील म्हणजे सर्वसामान्य घरचा गरीब चेहरा, दिसायला गोंडस आहेत ते, मी राजकीय बोलतोय, वैयक्तिक काही जात नाही, गोंडस आहेत पण ते खुदकन गालात बारीक हसतात. निवृत्ती महाराज म्हणतात खुदकन हसणारा माणूस आणि खळखळून हसणारा माणूस त्यात लय फरक असतो. गालातल्या गालात हसलं की लक्षात घ्या कपट ठासून भरलेलं असतं, परंतु मनमोकळा जर माणूस असेल तर त्या ठिकाणी तसले नाटकं वगैरे काही करता येत नाहीत. विकासाच्याच मुद्दे त्या ठिकाणी त्याच्यावर राजकारण केलं जातं. मी हे सांगतो की त्यांना सर्वसामान्य कशामुळे म्हणतात मोठा प्रश्न आहे. इटकूरच्या जनता सगळ्यांना माहिती आहे, बालाजी बाप्पा आपल्याला देखील माहिती आहे की कैलास पाटलांचे वडील आदरणीय बाळासाहेब पाटील तेरणा कारखान्याचे 10 वर्षे चेअरमन होते. सर्वसामान्य म्हणता येईल का? तेरणा कारखान्याचा त्यावेळेसचा चेअरमन म्हणजे एका आमदार लेवलचा दर्जा होता, बरोबर आहे लंगडे साहेब, आमदार लेवलचा दर्जा होता. त्याच्यानंतर डायरेक्टरली जिल्हा परिषद अध्यक्ष याप्रमाणे दर्जा होता. दुनियाच्या फॅसिलिटी होत्या. अरे तुम्ही सोन्याचा चमचाच घेऊन जन्म केलेला आहे घरात त्या जन्मलो, त्यामुळे तुम्हाला लोकांचे प्रश्न कळणार नाहीत. लोकांना फक्त शांत जायचं, हसायचं, खांद्यावर हात टाकायचा, असं करून या तालुक्याचा विकास होणार नाही. इथं तळागाळातील जनतेशी नाळ जुळलेलं, प्रत्येकाशी प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा असलेलं व्यक्तिमत्व आम्हाला विधानसभेत पाठवण्याची आज गरज निर्माण झाली आहे. कळंबचा बॅकलॉग हा उस्मानाबाद जिल्ह्याचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर तिथं जाऊन भांडणारी, तिथं जाऊन भांडून खेचून योजना आणणारी माणसं अजितदादा पिंगळेंसारखी पाहिजेत. कैलास पाटलांचं काम नव्हतं का? विरोधात बी तुम्ही असू द्या, अहो अपक्ष आमदारांनी भांडणं करून कामं त्यांच्या मतदारसंघात आणली. तुम्ही किती दिवस रडत असणार आहेत? ओमराजांना माझा प्रश्न आहे, तुम्ही पहिले 5 वर्ष खासदार होते पहिले, त्याच्यानंतर आता बी खासदार झाले, त्याच्या अगोदर आमदार होते, 15 वर्षात काय दिवा लावला, काय घंटा कामं तुम्ही केली?
कळंबला MIDC मध्ये एखादा शेतकऱ्यांचं सोयाबीन आपलं सगळं लातूरला जातंय. त्यांना वाटलं पाहिजे होतं की आपण कळंबच्या MIDC मध्ये एखादा सोयाबीन प्लांट वगैरे टाकला पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांना इथंच भाव मिळाला पाहिजे, असं कधीही डोक्यामध्ये आलं नाही. शैक्षणिकदृष्ट्या आम्ही मागासलेला जिल्हा आहे. कळंब सारख्या ठिकाणी, dharashiv सारख्या ठिकाणी राज्यातले दर्जेदार कॉलेज किंवा शैक्षणिक संस्था आणण्यासाठी यांचे प्रयत्न पाहिजे होते. यांनी त्याच्यापैकी काहीच केलेलं नाही. हे शांत डोक्यानं आपण समजून घेतलं पाहिजे आणि भविष्यात आमची लहान लहान लेकरांची युवा पिढी जर घडवायची असेल, त्यांना जर व्यवस्थित त्यांचं आयुष्य आपल्याला घडवायचं असेल तर आमचा आमदार तेवढाच खमक्या पाहिजे, विकासाभिमुख पाहिजे, नाही की भावना विवश करणारा पाहिजे. एवढंच कळकळीचं आव्हान मी आपल्यासमोर करतो आणि जाताना पुन्हा एकदा एवढंच सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला अजितदादांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्याल, कारण आजच्या रॅलीतून इटकूरच्या मला 100% नाही 200% गॅरंटी आहे, इटकूर 200% प्लसच राहणार आहे. आमचं खामसवाडी 200% प्लस राहणार आहे. हे मोठ्या गावांनी आपल्याला आपलं नेतृत्व जोपासलं पाहिजे, आपण ते नेतृत्व जोपासाल अशी अपेक्षा.